आपल्या देतील तशीच करून.
आम्हाला काय करायचं?
काय उचलून आणली पण गाडी पण. तेव्हा ती बाई बॅग घेऊन आली, त्याच्यात काहीतरी सामान असेल ते पटकन पळून.
ती कोणाची? ते त्याच घरातले असेल.
पोरं कुठं गेले एवढं? तेव्हा तिकडून निघते. ताई, जाळपा किती दिसतोय तो बघा ना, त्या झाडाच्या तिथं
पुढं हा, ते बघा, दिसलं
हा.
जाळ बघा.
का तिथे? हे करा, झूम करा.
आग लागली मामा.
हा, ह्या इथंच पेटलंय खरं. मी बोलले ना, ह्या झोपड्याच्या मध्ये पेटलंय म्हणून.
बाई गं, अग्निशामक दल बोलवा ना आता.
हा.
बोलवलं असेल ना. फुटला बरं का एखादा परत.
हा
कुठं आवाज येऊ राहिला.
हा.
आला, हा आवाज आला.
ज्यांचे घरं बंद असेल ना.
हा, नाही, ज्यांचे घर बंद असतील ना, एकाला एक लागून फुटतात.
जसं टाकी टाकी फुटली ना तसा हे लावा. आणि टाकी फुटली ना लगेच ते बघा.
अरे भाऊ, सगळ्यांच्या सिलेंडर बाहेर आणले. ते बाजून एक फुटला. आता जे घरात नसतील त्यांचं हेच होणार आहे.
आता ते पाहते खरंच आग लागणार आहे का?
आताशी पळायला लागल्या बघ त्या. तिकडच्या बाया आताशी पळायला लागल्या.
हा, मग त्यांनी नाही काढलं ना बाहेर.
हा.
पण त्या तिकडच्या कोपऱ्यात जे असतील ते लोक कसे निघाले ते बघा.
ते बा, तिसरा फुटला. एकाला एक लागून हे असंच होतं.
हे बघा.
बेकारी झाले. हे इकडचे नाही पण पेटलं.
हा, ते पळाले सगळे इकडं.
नाही ना.
ते काय इकडे आहे बघ.
त्यांना माहिती ना सगळं, निघाले तिकडून निघते ते पण.
नाही ना, पोरं चोरं बघ खेळत आहेत त्यांचे तिकडे.
ते तिकडून टाके बिक्या काढते ते बघा.
हा?
ते बघा, त्यांनी टाके बिके तिकडून काढते.
खाली जाऊन व्हिडिओ काढून ये.
हा.
खाली जाऊन एक व्हिडिओ काढून ये.
खाली जाऊन एक व्हिडिओ बनवायचा.
नाही, त्याच्या याच्यावर व्हिडिओ बनव.
असे
काय झालंय काय नाही माहिती.
सिलेंडर का स्फोट हुआ है उधर, ये देखो.
छोटी. ये देखो, सब लोग इधर भाग रहे हैं ना.
देखो कितना भाग दौड़ रहे. सिलेंडर
ये देखो, इधर भी सब भाग रहे हैं.
नहीं, सब निकाला, सब सिलेंडर बाहर निकाला.
सब इधर है, ये देखो.
लेडीज. हा, पण पाण्याने, तेवढ्याशा पाण्याने नाही विझणार.
अग्निशामक दलाला एवढा टाइम यायला?
ही विक्रोळीलाच आहे पप्पा इथं.
खाई ना. फायर इंजन खाते नहीं. हा? फायर इंजन को
नाही आहे अभी तक.
तिकडे बघा ताई, किती जोरात धूर निघाले.
ते बघ, घरावर चढलेत काही जण.
अच्छा, तिकडे ओ.
मग अजून एक फुटला ना. आता डबल आग पेटली असेल ना त्या साईडला. तेव्हा का अजून एक फुटला.
हो. हा.
आवाज आहे ना. हा.
पळा म्हणतात. ही बाई गरीबाच्या घरांना आग नको.
एवढ्याशा पाण्याने काय होणार आहे यांचं? अग्निशामक दलवाले आतापर्यंत यायला पाहिजे होते ना. फोन केलाय का नाही?